नमस्कार, मी एकता. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मी आज खूप हॅप्पी आहे कारण की व्हॅलेंटाईन्स डे जवळ आलेला आहे. पण माझा आणि व्हॅलेंटाईन्स डेचा काही मात्र संबंध नाही आहे. पण व्हॅलेंटाईन्स डे आला की येतात खूप साऱ्या ऑफर्स आणि अशीच एक ऑफर मला मिळाली नायकावरती. तर त्यातून मी खूप छान छान असे प्रोडक्ट्स ऑर्डर केलेत आणि मुळात म्हणजे मला ते डिस्काउंट मिळाला आहे खूप सारा. हां, पैसे गेले थोडेफार, मला काय आईबाबांचे गेले आणि it's okay. तर मी ऑर्डर केलेत छान छान makeup प्रोडक्ट्स जे आहेत त्याच्यामध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे अनबॉक्सिंगचा व्हिडिओ. हा फर्स्ट टाईम मी अनबॉक्सिंग करते, बघूया हा व्हिडिओ कसा होतोय. थोडासा वेळ लागेल मला अनबॉक्सिंग, कारण मी डेली अनबॉक्सिंग व्हिडिओ नाही करत. मी खूप आनंदी आहे. फायनली झालेला आहे आपला बॉक्स ओपन आणि बॉक्समध्ये आहेत खूप सारे प्रोडक्ट. चला बघूया तर मग आता काय काय आहे ह्याच्यामध्ये. पहिलं हे काय आहे? ओ, एकामध्ये खूप सारे प्रोडक्ट आहेत, हे बाजूला ठेवूया. तर म्हणजे नायकावरती हे किट येत होतं इनसाइटचं, हे इनसाइट ब्रँड आहे, त्याचे किट येत होतं, संपूर्ण makeup प्रोडक्ट्स होते त्याच्यामध्ये. तर तेच मी मागवलं आहे. पहिला प्रोडक्ट आहे beauty beauty blender, tongue twist झाली, ब्युटी ब्लेंडर आहे हे, माझ्याकडे ऑलरेडी आहे पण ऑफरमध्ये आले, बघूया. आणि दुसरं प्रोडक्ट आहे हे मॅट लिपस्टिक. ही लिपस्टिक आहे, बघूया. हे इनसाईटचे, हे सगळे जे प्रोडक्ट आहेत ते सगळे इनसाईटचे प्रोडक्ट आहेत. इनसाईटवरती छान डिस्काउंट मिळत होता, म्हणजे सगळे प्रोडक्ट येत होते. माझे बऱ्यापैकी प्रोडक्ट संपले होते आणि संपले होते म्हणण्यापेक्षा जे हे एक्सपायरी डेट जवळ आली होती त्यामुळे. आणि आत्ता वेडिंग सीझन पण येतोय, त्यामुळे लग्नाची तयारी चालू आहे आमच्याकडे जोरात. मग म्हणून म्हटलं मागवावे प्रोडक्ट. तर ही आहे लिपस्टिकची शेड अशी, बघूया. ओ वाव वाव, मला असे कलर आवडतात, छान कलर आलाय. म्हणजे आपल्याला तिथे असं चॉईस करायला मिळत नाही, जे काही येतं तेच दे पदरी पडल्यासारखं घ्यायचं असतं. <laughs> तर ही एक लिपस्टिक छान आहे, ती आता माझी डेली होईल होऊन जाईल. आणि ही मी ही एक आहे पिंक, पिंक कलर आहे जो मला फार आवडत नाही, बट बघूया तरी. वाव, हां छान आहे. म्हणजे एवढं असं हे नाही आहे. थांबा तुम्हाला दाखवते. दिसतोय हा कलर आहे, छान आहे, सूट होऊन जाईल हा माझ्यासारख्या स्किनला. तर हा झालाय पहिलं. आता हे दुसरं, हे आहे प्रायमर जे इन्साइटचंच आहे, लॉंग लास्टिंग ऑइल फ्री आहे, थर्टी एम एलचं आहे. माझं प्रायमर संपलं होतं. त्यानंतर हा स्प्रे आहे, फिक्सर, makeup फिक्सर आहे इनसाइटचा. हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला माहीत असतील कदाचित. मी जास्त makeup जास्त यूज नाही करत, बट मला थोडंफार नॉलेज आहे makeup बद्दल. कधीतरी कुठेतरी इव्हेंटला जायला होतो. हे काय मस्करा, ओ मस्करा हा असा येतो <laughs> पण छान आहे हे. ही हा मस्करा आहे. वाव, जर असं असं काहीतरी युनिक वाटतंय. आणि हे कसं काढ, ओ हे ब्रश आहे मस्कराला. वाव, भारी वाटते ही बॉटल, किती छान वाटते. सॉरी, इनसाइड कुठे आहे? चला, माझ्याकडे आता मस्करा पण आलाय. मी मस्करा जास्त यूज नाही करत because already मला डार्क सर्कल आहेत, त्यामुळे मी काजळ, मस्करा, आयलायनर ह्या गोष्टी मी यूज नाही करत. <clears throat> But ठीक आहे, हे सगळा कॉम्बो ऑफर होती त्यामुळे मला ते मिळालंय. <laughs> वा, हां, प्रो कन्सिलर. माझ्याकडे कन्सिलर नव्हता, बाकी सगळ्या गोष्टी ह्या होत्या, प्रायमर वगैरे होतं, मस्करा वगैरे तर वापरतच नाही मी, त्या मी ठेवतच नाही. पण हे कन्सिलर वगैरे माझ्याकडे नव्हतं. मी कन्सिलरच्या ऐवजी अशी ऑरेंज कलरची माझी लिपस्टिक होती तर ती वापरायची कन्सिलर म्हणून. बट आता मी प्रोफेशनल झाले आहे, त्यामुळे मी हे प्रो कन्सिलर मागवलं आहे. तर तुमच्या सगळ्यांकडे असावं कदाचित हे. तर असे आहेत ह्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा शेड्स आहेत. तर हे असं दिसतं. ओके, हे झालं कन्सिलर. हे हायलायटर, हायलायटर हे आहे हायलायटर. इनसाइट सगळे प्रोडक्ट आहेत ते इनसाइटचे आहेत. आणि को ह्याचं पिगमेंटेशन कसं आहे, आहे पिगमेंटेशन वगैरे छान आहे, जसं हायलाईट होण्यासारखं आहे. <laughs> मला नाही काही कळत आपलं. ब्लशर, मी ब्लशर पण नाही वापरायचे. माझ्याकडे makeup प्रोडक्ट म्हणून तीन चार प्रोडक्ट आहेत. एक आहे फाउंडेशन, एक आहे सॉरी एक प्रायमर आहे, एक फाउंडेशन आहे आणि एक कॉम्पॅक्ट पावडर आहे <laughs> आणि एक लिपस्टिक आहे. तर जी एक लिपस्टिक आहे ना तीच माझा blush होतं आणि एक दुसरी लिपस्टिक ऑरेंज कलरची आहे ती माझं कन्सिलर होते. तर makeup प्रोडक्ट म्हणून माझ्याकडे ह्या चार पाचच गोष्टी आहेत. तर आता माझ्याकडे makeup प्रोडक्ट म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आल्या आहेत. आणि हे आहे blush. वाव, किती छान आहे हे. तुम्हाला दिसते की नाही मला माहित नाही, पण मला दिसतंय हे. छान आहे, छान आहे. Wow, I am happy. अभी मेरे को कुछ नहीं चाहिए, ये सब मुझे मिल गया. बाई आता makeup कसा करायचा हे शिकावं लागेल. नेक्स्ट आहे, ओ हे काय आहे, लिप कलर. ओके, म्हणजे हा जो लिप कलर होता हा तो मला फ्रीमध्ये मिळाला, म्हणजे त्यांची ऑफर चालू होती तर त्यामध्ये हा लिप कलर मला फ्री मिळाला. आणि हा लिप कलर म्हणजे लिपस्टिक, वाव वाव, हा कलर पण छान आहे. हा माझ्याकडे ऑलरेडी आहे, हा कलर माझ्याकडे ऑलरेडी आहे. वाव, हा पण छान आहे. हम्म, हा कलर वाव, ओ असे. त्यानंतर आहे इनसाइडचंच फाउंडेशन आहे. Yes, ultra thin second skin long wear foundation makeup essential. तर हे इनसाइडचं फाउंडेशन आहे. ह्याची शेड मला मॅच होईल कदाचित, म्हणजे माझ्या टोननुसारच आहे हे. मी ऑलरेडी तिथे चेक केलं होतं की कोणतं प्रोडक्ट मिळणार आहे. म्हणजे मी जेव्हा हे सगळं कॉम्बोमध्ये, आता आपण जेव्हा एखादी गोष्ट कॉम्बोमध्ये ऑफर करतो तेव्हा आपल्याला प्रोडक्ट चेंज नाही करता येत, तर जे काही आहे तेच आपल्याला घ्यावं लागतं. तर मी आधी खूप माझ्या स्किनचा असा विचार केला आणि मग हे माझ्या स्किनला परफेक्ट मॅच होईल असं मी फाउंडेशन त्यामध्ये होतं म्हणून मी ऑर्डर केलं. तर हे परफेक्ट मॅच आहे माझ्यासारख्या स्किनला.
त्यानंतर आहे eyeliner, eyebrow pencil. Okay, मी आयब्रो पेन्सिल पण कधीच वापरली नाही आहे, पण मला असं वाटायला लागलं आहे आता की मी क्लासेस जॉईन करावे. ओके, ब्राऊन कलरची आहे. अ वा, तोडली का काय मी? नाही नाही नाही, ब्राऊन कलरची आहे. तुम्हाला दिसतीये? ओके, छान आहे. आणि इकडे मागे काय आहे? ओके, हे आयब्रोचं असं असं <laughs> हे सगळे प्रोडक्ट बघून असं वाटायला लागलंय दुनिया किधर गई और मैं किधर है. जाने दे. अरे ये, हा ओके, हे काय आहे तर काजळ आहे. हे काजळ आणि हे आहे, हां हे काजळ असलं की हे लायनर असणार. हे लायनर आहे, हे काजळ आहे. सगळे प्रोडक्ट इनसाइटचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे हे ऑफरमध्ये नव्हतं पण मी असं सेपरेटली मागवलं होतं. तर हे आहे आपलं काय म्हणतात, इथे लावतो आपण आय शॅडोज. कैची कात्री. हे सगळ्यांकडे बे मी बेसिकच मागवले कारण मी जास्त यूज नाही केलंय. मी आता फर्स्ट टाइम यूज करणार आहे. ओके या पटकन. हो वा. तर हे आहे आयशॅडो पॅलेट, जे बेसिक कलर आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये मला जे कलर हवेत ते आहेत सगळे. गोल्डन आहे, ब्राऊन आहे. तर हे असे सगळे मी प्रोडक्ट मागवले आहेत. आता ह्यांचा यूज होईलच माझ्याकडून, करेनच makeup. कुठे प्रोग्राम असला तरच आपण makeup करतो. हे सगळे इनसाइटचे प्रोडक्ट आहे जे मला मिळाले सगळं मिळून. थांबा मी तुम्हाला सांगते मला कितीला पडले हे सगळं. किधर गया अबे, किधर गया तू? हां इधर है तू. तर हे सगळं प्रोडक्ट्स मा हे सगळे प्रोडक्ट्स मला पडलेत पंधराशे रुपयाला, पंधराशे चाळीस असं म्हणू शकतो आपण.
आणि हे जे आहे ते दोनशे पन्नास रुपयाला पडले. हे ह्या ऑफरमध्ये नव्हतं. जर मी हे एक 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 सेपरेट प्रोडक्ट मागवले असते तर हे खूप म्हणजे एक्सपेन्सिव्ह होतं माझ्यासाठी. हो, एक दोन तीन, म्हणजे हे जे चार प्रोडक्ट आहेत ते मला पाचशे छप्पन्न रुपयाला पडत होते. हे फक्त चार प्रोडक्ट, पण मी हे ऑफरमध्ये घेतल्यामुळे, म्हणजे सगळं मला कॉम्बो ऑफरमध्ये मिळाल्यामुळे मला हे सगळं मिळालं आहे एक हजार पाचशे एक हजार पाचशेला म्हणजे पंधराशे रुपयाला मला हे सगळे प्रोडक्ट मिळालेत. आणि प्लस त्याच्यामध्ये मग मी हे <coughs> स्वतःहून ह्याच्यावरती पण ऑफर आहे, मला ह्याच्यावरती पण दहा टक्के डिस्काउंट मिळाला आहे, त्यामुळे हे पण मला स्वस्तातच पडलं आहे. तर असं सगळं होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि जर तुम्हाला असे अनबॉक्सिंगचे व्हिडिओ अजून हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही लोक तर बिना makeup चे पण कलर बदलतात. आजपासून मी makeup लावून कलर बदलेन. <laughs> सॉरी. नाही नाही नाही, तसंही मला ही शेड आवडलीच नव्हती. <laughs> It's okay.